shriswamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा आणि काही छोटे छोटे उपाय जाणून घेणार आहोत, जे की आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचे असतात. कारण शुक्रवार हा दिवस जो आहे तो माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि हे प्रत्येकाला ठाऊक आहे. आता शुक्रवार म्हटलं तर माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि त्यामुळे या दिवशी जर आपण काही खास गोष्टी केल्या, विशेष काही गोष्टींची काळजी घेतली तर निश्चितपणे हळूहळू आपले जे काही अडथळे आहे ते दूर होतात आणि आपले मार्ग मोकळे होऊन आपल्याला हवं ते मिळण्यासाठी देखील मदत मिळत असते. आता हे बघा, आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी किंवा कुठलीही समस्या सुटण्यासाठी आपल्याला स्वतःचे प्रयत्न करणं देखील तितकंच गरजेचं आहे. प्रामाणिकपणे जो प्रयत्न करतो त्यालाच नशिबाची साथ मिळते. पण बऱ्याचदा असं होतं की प्रामाणिक प्रयत्न करूनही आपल्या वाट्यामध्ये नेहमीच अडथळे निर्माण होतात. बऱ्याचदा अनेकांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल किंवा तुम्ही स्वतःही म्हणत असाल की खूप कष्ट करूनही आपल्या पदरी काहीही पडत नाही. तर जर असं तुमच्या बाबतीत होत असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपले काही वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष हे जे काही दोष आहे ते आपल्या वाट्यामध्ये अडथळे निर्माण करत असतात आणि ते दूर करण्यासाठी मग आपल्याला काही छोटे छोटे उपाय करावे लागतात. तर वारानुसार जर आपण तसे उपाय केले तर निश्चितपणे आपल्याला त्यातून मार्ग सापडतो. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वाराचं महत्त्व आहे. प्रत्येक वार हा कुठल्या ना कुठल्या देवतेला समर्पित आहे. त्या आता वारानुसार जर आपण सेवा केली, अगदीच दिवसभर कोणाकडेही वेळ नसतो सेवा करायला, पण तरीही थोडक्यात थोडा वेळ काढून जर आपण काही सेवा केल्या तर निश्चितपणे आपल्याला त्याचा सकारात्मक बदल दिसून येतो. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्या नित्यसेवेमध्ये वारानुसार प्रत्येक सेवा दिलेली आहे. आता त्यामध्ये देखील भरपूर सेवा दिल्या आहे, पण आपण अगदीच सगळ्याच करायला हव्या असं नाही, पण जे आपल्याला शक्य होणार आहे किंवा जे आपल्याला जमणार आहे त्या नक्कीच आपण सेवा करायला हव्या. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या vastutips जाणून घेणार आहोत, ज्या करणं प्रत्येकाला शक्य होणार आहे, अजिबात त्यासाठी वेळ लागणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून ऐका. यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्यापैकी जेवढ्या तुम्हाला करणं शक्य होणार आहे त्या करण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे शुक्रग्रह तुमचा मजबूत होण्यासाठी मदत मिळेल आणि माता लक्ष्मीची देखील तुमच्यावर कृपा होईल. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुठल्या गोष्टींची विशेष काळजी शुक्रवारच्या दिवशी घ्यायची आहे. तर बघा, शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. शुक्रवारच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आता तुळशी मातेला देखील आपण कच्चं दूध गुरुवारच्या दिवशी अर्पण करत असतो. तसंच कच्चं दूध न तापवलेलं जे दूध आहे किंवा अगदीच तुम्ही तापवलेलं असेल तर मग ते जरी थोडंसं घेऊन आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे थोडंसं दूध टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. या व्यतिरिक्त जे जाड मीठ असतं ना ते देखील आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. आता जाड मिठाचं म्हणायला गेलं तर वैज्ञानिकदृष्ट्या देखील त्याचं महत्त्व आहे आणि धार्मिकदृष्ट्या जर विचार केला तर त्याने देखील तुम्हाला सकारात्मक असा बदल दिसून येणार आहे.
आता ज्यांना हाडांची दुखणी असतात ते नक्कीच गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्याने शेकवतात, त्यांना आराम मिळतो, हे तुम्ही ऐकलंच असेल. त्यामुळे तशा पद्धतीने जरी तुम्ही विचार करून आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकलं तरीही तुम्हाला फायदा होणार आहे. आणि धार्मिकदृष्ट्या किंवा vastushastra नुसार जर आपण विचार केला तर जे मीठ आहे ना ते नकारात्मकता फार जास्त प्रमाणात शोषून घेण्याचं काम करतं. त्यामुळे ही जी काही नकारात्मकता आहे ती फक्त घरात नसते तर आपल्यात देखील असते. आपणही अनेक ठिकाणी फिरत असतो आणि आपल्याकडेही अनेक नजरा लागलेल्या असतात. त्यामुळे जर एखाद्याची चुकून वाईट नजर आपल्याला लागलेली असेल तर निश्चितपणे ती निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी आपल्याला जाड मिठाचा फायदा होतो. म्हणून आंघोळीच्या पाण्यात जाड मीठ देखील तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करायचं आहे. आता काही जण नोकरी वगैरे करत असतात. आता महिला म्हटलं तरीही वर्किंग वुमन असल्यामुळे त्यांना एवढा वेळ मिळत नाही, मग ते गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन करतात. तर बघा, तुम्ही गुरुवारी करू शकतात किंवा शुक्रवारी देखील करू शकतात. अगदीच गुरुवार शुक्रवार दोनही दिवस शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त हळदीच्या 2 रेषा जरी दिल्या तरीही चालणार आहे. आता 2 रेषा उडायला काहीही वेळ लागणार नाही, पण कमीत कमी 2 रेषा का होईना आपल्याला उंबरठ्यावर मारायच्याच आहे. त्यानंतर लक्ष्मीची पावलं काढून मुख्य दरवाजावर दर शुक्रवारी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा तर हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र जसं आपण हळदीच्या लेपनासाठी तयार करून घेतो तशाच पद्धतीने ते तयार करून घ्यायचं. किंवा तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर थोडंसं पाणी घ्या आणि ती जी पेस्ट आहे त्या पेस्टने आपल्या मुख्य दरवाजावर आणि उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं काढायची आहे. बघा, रांगोळीने तर आपण काढतच असतो, पण शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हळदीने अशा प्रकारची लक्ष्मीची पावलं काढून बघा, याने देखील सकारात्मक असा बदल तुम्हाला दिसून येईल. ही पावलं काढल्यानंतर त्यावर पुन्हा एकदा हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं, त्याची पूजा करायची आणि अशा पद्धतीने दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. आता माता लक्ष्मीची सेवा म्हटलं तर विशेषतः तुपाचाच वापर केला जातो, पण नसेल शक्य तर मग तुम्ही तेलाचा लावला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्या दिवसाची सुरुवात आपण करू शकतो. त्यानंतर माता लक्ष्मीची सेवा कुठली केली जाते तर माता लक्ष्मीला श्री सुक्तम हे अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच महालक्ष्मी अष्टक आहे, कनकधारा स्तोत्र आहे, कुंजिका स्तोत्र आहे. हे जे काही स्तोत्रमंत्र आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ह्या सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात किंवा अगदी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस जरी केलं तरीही चालणार आहे. पण ह्या सेवा करण्याचा प्रयत्न करा किंवा यापैकी जी सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे ती करत जा. आता आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन देखील तुम्ही करू शकतात. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना 16 वेळेस श्रीसुक्तम म्हटलं जातं, पण अगदीच तेवढा वेळ नसेल तर कमीत कमी एकदा का होईना आपल्याला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि नवार्णव मंत्र हे जे मंत्र आहे ते 16-16 वेळेस म्हणायचे आहे. ही सेवा करण्यासाठी फार फार तर तुम्हाला 20 मिनिट लागणार आहे.
पण ही सेवा तुम्ही दर शुक्रवारी करून बघा, त्याने देखील सकारात्मक असा बदल तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर बघा, माता लक्ष्मीचा अतिशय प्रभावी असा जो मंत्र आहे तो कमलात्मक बीज मंत्र आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा जो मंत्र आहे तो देखील आपल्याला 16 वेळेस म्हणायचा आहे किंवा एक माळ जप शुक्रवारच्या दिवशी आपल्याला त्याची करायची आहे. हा मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात बघायला मिळेल, कुंकुमार्चन विधीचं पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्या ठिकाणी देखील बघायला मिळेल किंवा नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणाहून एका कागदावर लिहून घ्या आणि हा मंत्र दर शुक्रवारी तुम्ही 11 वेळेस किंवा एक माळ जप तुम्ही याची करू शकतात. ही सेवा देखील अतिशय प्रभावी आहे. आता आपण सेवा काय करायच्या हे जाणून घेतलं. शुक्रवारच्या दिवशी कुठल्या गोष्टींची खरेदी करावी हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, शुक्रवारच्या दिवशी आवर्जून मिठाची पुडी खरेदी करावी. अगदीच प्रत्येक शुक्रवारी खरेदी करा असं नाही, पण मीठ म्हटलं तर प्रत्येकाला हे लागतच असतं. आता मीठ आपल्या घरातलं कधीही संपू देऊ नये, त्यामुळे अगोदरचं मीठ संपण्यापूर्वी एक मिठाची पुडी आपण अगोदरच आणून ठेवायची असते. आता ही मीठपुडी खरेदी करताना शक्यतो तुम्ही शुक्रवारचाच दिवस निवडत जा, ही एक विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर लक्ष्मीकारक ज्या काही गोष्टी आहे, तुम्हाला कसली खरेदी करायची असेल, जसं की श्रीयंत्र आहे, कवडी आहे, एखादी माळ आहे, जसं की आपली कमलगट्ट्याची माळ आहे, जे कुठलं तुम्हाला लक्ष्मीकारक वस्तू घ्यायची आहे ती शक्यतो शुक्रवारच्या दिवशी घेण्याचा प्रयत्न करा. आता काय खरेदी करावं हे देखील आपण जाणून घेतलं, पण उपाय कुठले करायचे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, शुक्रवारच्या दिवशी आपल्याला एक असा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. बघा, प्रत्येक शुक्रवारी करण्याची गरज नाही, पण जेव्हा जेव्हा तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेव्हा नक्कीच तुम्ही करू शकता. त्यासाठी एखादं मातीचं भांडं लागणार आहे. बघा, मातीची बोळकी किंवा मातीचं मडकं वगैरे आपण घटस्थापना करतो तेव्हा ते घट जे मिळतात ना, तशा पद्धतीचं भांडं तुम्हाला मिळालं किंवा तुमच्या घरामध्ये ऑलरेडी ते असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि हे जे मडकं आहे किंवा हे जे मातीचं भांडं आहे त्यामध्ये तांदूळ पूर्ण भरून घ्यायचे. भरल्यानंतर त्यावर एक हळकुंड ठेवायचं आणि थोडी दक्षिणा ठेवायची. तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार तुम्ही 11 रुपये, 21 रुपये ठेवू शकतात, 51, 101 ठेवू शकतात. अशा पद्धतीने हे जे मडकं आहे किंवा हे जे भांडं आहे ते माता लक्ष्मीच्या मंदिरात नेऊन ठेवायचं आहे. आता अगदीच माता लक्ष्मीचं मंदिर नसेल, कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी ते नेऊन ठेवायचं आहे. आता ते जर त्या ठिकाणी तुम्हाला पुजारी मिळाले किंवा तिथले जे कोणी पूजा करणारे ब्राह्मण वगैरे असतील त्यांना जर तुम्ही हे दान केलं तर अतिउत्तम, पण तिथे कोणी नसेल तर हे जे भांडं आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी ठेवून यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या तांदळाचं हळकुंडासहित दान करायचं आहे. आता याने काय होतं तर आपल्या आर्थिक समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. आर्थिक समस्या दूर होण्यासाठी अगदीच सुरुवातीला सांगितलं, कष्ट करणं गरजेचं आहे, पण त्या कष्टांना योग्य तो न्याय मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अतिशय प्रभावीरित्या हा उपाय काम करत असतो. तर जेव्हा तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही हे करू शकतात.
त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी करण्यासारखा अजून एक छोटासा उपाय आहे जो तुम्हाला घरचे घरीच करायचा आहे. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. 1 रुपयाच्या नाण्याची पूजा करायची, अभिषेक वगैरे करून घ्यायचा. त्यानंतर त्या 1 रुपयाची पूजा करायची. हे जे 1 रुपयाचं नाणं आहे ते आपल्या देवघरातल्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे. दिवसभर ते तसंच ठेवायचं. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. असंही शुक्रवारच्या दिवशी, प्रत्येक शुक्रवारी करा असं नाही, पण जेव्हा जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा शुक्रवारच्या दिवशी खिरीचा किंवा मग तुपातल्या एखाद्या पदार्थाचा तुम्ही नैवेद्य बनवा आणि माता लक्ष्मीला तो नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य वगैरे करून झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस हा 1 रुपया काढून घ्यायचा आणि हा जो 1 रुपया आहे तो आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. फक्त हा 1 रुपया खर्च होणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हा देखील अतिशय प्रभावीरित्या काम करणारा उपाय आहे. त्यानंतर याऐवजी तुम्ही कवडी देखील ठेवू शकतात. कवड्या म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरातल्या कवड्यांची देखील पूजा करायची असते. प्रत्येक शुक्रवारी जर कवड्यांची पूजा केली तर त्या सिद्ध होत असतात. फक्त घरात आणून ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होत नाही, तर त्या कवड्यांची सेवा देखील आपल्याला करायची असते. अगदीच तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी नसेल जमत तर कमीत कमी अमावस्या, पौर्णिमा किंवा एखादा शुक्रवार देखील तुम्ही या कवड्यांची सेवा करू शकतात. त्यानंतर त्यातली एक कवडी जरी तुम्ही तुमच्या पाकिटात खिशात ठेवली किंवा तुमच्या तिजोरीत ठेवली तर निश्चितपणे याने देखील आपल्या अनेक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर हे जे उपाय आहे त्यापैकी तुम्ही कुठलाही उपाय जो तुम्हाला सोयीचा वाटेल तो करू शकतात. आता उपायही आपण जाणून घेतले, पण शुक्रवारच्या दिवशी जर दान करायचं म्हटलं तर कुठल्या गोष्टींचं करावं हा देखील प्रश्न पडतो. तर बघा, शुक्रग्रहाशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या वस्तूंचं दान आपण करायला हवं. त्यामध्ये मग पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचा समावेश असतो, जसं की तांदूळ आहे, साबुदाणा आहे किंवा जी कुठली तुम्हाला शक्य होणार आहे अशी पांढऱ्या रंगाची वस्तू तुम्ही दान करू शकतात. आता कपडे देखील दान करू शकतात, पण आपल्या आर्थिक क्षमतेनुसार आपल्याला जेवढं झेपणार आहे तेवढंच आपल्याला करायचं आहे. दान करणं म्हणजे खूपच करायचं असं नाही, जितकं आपल्याला शक्य होतं तितकं जरी दान केलं तरीही त्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. फक्त दान केल्यानंतर त्याची चर्चा न करता ते गुप्तपणेच करायचं आहे, एवढी काळजी मात्र घ्यायची आहे. शुक्रग्रह म्हटलं तर आपल्याला धनवान बनवण्यासाठी किंवा आपली जी लाईफ आहे ती चांगल्या पद्धतीने घालवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे ओम शुं शुक्राय नमः या मंत्राचा देखील जप आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा असतो. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी जे काही उपाय, ज्या काही सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहे त्यापैकी जेवढा तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घेण्यासाठी यामध्ये सातत्य नक्कीच ठेवा. प्रत्येक शुक्रवारी जर ह्या गोष्टी केल्या तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा लवकरात लवकर सकारात्मक प्रभाव असा दिसून येईल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर swami sutra या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.